नमस्कार मंडळी, तर बघा आज आहे रविवार, तर सकाळची सगळी कामं आवरली, कपडे भांडी नाश्ता वगैरे. तर मग आता काय करायचं, दहा वाजले आहेत. तर मुलगी आली आहे, मुंबईला असते शिकायला कॉलेजला, तर तिला झाडं लावायची खूप आवड आहे. तर आम्ही मे महिन्यामध्ये कारल्याच्या आणि भोपळ्याच्या बिया सुकून ठेवल्या होत्या, त्या आता लावायचं काम चाललेलं आहे, कारण काल खूप छान पाऊस पडला, भरपूर पडला. आणि इथे बघा हे आंब्याचं झाड लावलेलं आम्ही. तर बघा अशा प्रकारे तिने टाकल्या आहेत बिया. तर तिचं चाललं आहे सगळं काम. बघू आता जेव्हा त्या बियांची रोपं वरती येईल तर तुम्हाला दाखवेन मी नंतर. हे आहे घरासमोरील पिंपळाचं झाड आणि हा आमचा सर्व बाजूचा परिसर आहे. इथे सदाफुलीचं छोटंसं रोप पण आहे बघा. तर असे लावून झालेले आहेत बिया कारल्याच्या आणि भोपळ्याच्या. आता बघू रोप केव्हा येते वरती. आणि ते गायत्री करते आहे व्हिडिओ, त्यामुळे ते काय काय बघा तुळस वगैरे काय काय दाखवते आहे. तर अशा प्रकारे आता बारा वाजून गेले आहेत. हे सगळं काम आवरेपर्यंत वातावरण पण खूप छान आहे, ढगाळ मस्त दिसतंय. हे आमच्या आजूबाजूचं वातावरण आहे, सगळं परिसर आहे छानपैकी हिरवंगार झालं आहे आता पावसामुळे. Bye bye.